तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, Aryan Raut यूट्यूब चॅनल. जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. भावांनो, तर आपला मित्र आहे नितीन साळवी, त्याच्या शॉपचं आपलं ओपनिंग झालेली आहे. त्यांनी शॉप टाकला आहे, आईस्क्रीम कॉर्नर वगैरे, जसं काय दुधाचे सर्व मटेरियल आहेत. तर इथं तिने त्याकडे गावचे काय बोलतात त्याला, कोकणातली, हे आपलं बी एम सी मैदान आहे, त्याच्याच पुढे आपलं एक गॅरेज आहे आणि त्याच्या पुढे जिजामाता स्कूल आहे राईट साईडला आणि तिथेच आपलं हे शॉप आहे, वैशिष्ट्य शॉपी. आपला आप्पापाडा जिजामाता रोड आहे, राईट साईडला गेल्यावर जिजामाता आपलं स्कूल आहे, तिकडेच आपलं हे शॉप आहे, वासिष्ठी शॉप, अस्सल कोकणी मेजवान. हे आपले दुकानाचे मालक आहेत नितीन साळवी, हे त्यांच्या मिसेस आहेत. तुमचं नाव काय वहिनी? प्रणिता साळवी. तर तुम्हाला प्रोडक्टचं मी इंट्रोडक्शन करून देतो. वासिष्ठी शॉपी म्हणजे काय, ॲक्च्युअल काय आहे, कसलं प्रोडक्ट आहे, सर्व तुम्हाला मी माहिती करून देतो. दुकानाचे मेन वैशिष्ट्य असं आहे, वासिष्ठी शॉपी म्हणजे वासिष्ठी शॉपी म्हणजे चिपळूणमध्ये आपली जी नदी आहे वाशिष्ठी म्हणून, तिकडे आपली फॅक्टरी आहे खास. ही कोकणातून आपले सगळे जेवढे पण प्रोडक्ट येतात हे तुम्हाला दि- दिसेल बघा याच्यामध्ये कणाकणात कोकण. आणि खास करून हे कोकणी शेतकऱ्यापासून कोकणी माणसापर्यंत प्रोडक्ट आपल्याला आपल्या कोकणी माणसापर्यंत पोहोचवण्याचाच एक आपला भावाचं काय म्हणतात त्याला वैशिष्ट्य आहे, महत्व आहे की ते आपल्याला फक्त ते मेन आपले प्रोडक्ट आहेत जे कोकणातले, ते आपल्याला आपल्या कोकणी माणसापर्यंत पोहोचवायचं आहे. तुम्ही मिसळ मुंबईमधले भरपूर मिसळ तुम्ही खाल्ला असणार पदार्थ, पण हे आहे जे प्रोडक्ट आहे ते आपलं कोकणातलं आहे. आणि भावाचा हेच प्रयत्न चालू आहे की आपल्या कोकणी माणसांना कोकणातले पदार्थ, जसं काय कोकणातलं उत्कृष्ट असा दर्जा दिलेला, उत्कृष्ट असा दर्जा दिलेलं दूध आहे, दही आहे, श्रीखंड आहे. आपल्या घरी आपल्या घरी पाहुणे आले की आपण खास करून ते पदार्थ आपण मागवतो घरी. आणि आपल्या कणाकणात कोकण असलेलं तूप आहे. घरात काही फंक्शन असेल तर आपण गरमीच्या याच्या सीझनमध्ये मागवतो. आईस्क्रीम आहे, अं, परत आपलं फ्लेवर्ड मिल्क आहे, ताक आहे, आपण गरमीमध्ये जास्त करून यूज करतो. त्यानंतर लस्सी आहे खास करून आपण थंड पेयामध्ये, आणि पनीर. तुम्हाला तर माहिती आहे पनीर हे आत्ताच्या काळामध्ये किती डुप्लिकेट प्रमाणामध्ये भेटत आहे, पण आपल्याकडे डुप्लिकेट आणि नकली असं काही नाही आहे. आपलं फक्त ध्येय एवढंच आहे, कोकणी शेतकऱ्यांपासून कोकणी माणसापर्यंत पोहोचवण्याचं आपलं देह चालू आहे आपल्या भावाचं. हे सर्व आपले प्रोडक्ट आहे, त्याचा आपण तुम्हाला नॉलेज देतो. त्याच प्रकार त्याच प्रकारे आपल्याकडे अजून दोन प्रोडक्ट आहेत. ह्याचं काय महत्व आहे ते सांगा. आता काय आहे?
ही कोकणात फेमस ही आंबावडी, बरोबर आहे.
आंबावडी आणि ओके,
आणि हे पेढे आहेत, ट्राय करून बघा, दोन्ही पण गोष्ट खूप छान आहेत खाण्यासारखे.
हे सर्व कोकणात कोकणातलेच आहेत.
सर्व सर्व कोकणातले आहेत.
मिसळ असं काहीच नाही याच्यामध्ये.
कंपनीचे काही नाही, काही नाही, मिसळ वगैरे काही नाही.
ओके, आणि इथे काय काय?
याच्यामध्ये ते दही आहे स्टार्टिंगला, दही खूप छान आहे खाण्यासाठी.
ओके
लस्सी आहे, तो आता मार्केटमध्ये आपल्या जास्त करून लस्सी चालू आहे.
ओके
मँगो लस्सी आहे, तीस पाऊच मध्ये तरी वीस रुपयावाली लस्सी आहे छोटीशी.
ओके,
मसाला छास आहे, तुम्हाला जर डायरेक्ट जर पियायचं असेल तर आपल्याला तुम्हाला मसाला छास पिऊ शकता तुम्ही.
मसाला इन्क्लूड आहे त्याच्यामध्ये.
यस यस, मसाला include आहे.
Okay okay ओके
त्यानंतर हा प्लेन छास आहे. ओके, हा क्रीम मिल्क आहे जो म्हशीचा, त्याची क्वांटिटी ऍक्च्युली संपली आता, लोकांची मागणी जास्त आहे.
ओके okay
क्रीम मिल्क आहे हा, लोक जास्त घेतात आता.
ओके full creamy milk आहे.
येस.
ओके,
आणि हा गाईचं दूध आहे.
हे गाईचं दूध आहे.
येस. आणि हे फ्लेवर मिल्क, फ्लेवर
ते काढून दाखवा ना. हे काय काय?
फ्लेवर मिल्क आहे ते.
ओके, फ्लेवर मिल्क आहे. ओके, मँगो मिल्क वगैरे.
हा, याच्यामध्ये फ्लेवर आहे सर्व, चॉकलेट आहे, केसर आहे.
तर ओके ओके, सर्व फ्लेवर. आणि ही लस्सी आणि हे हे आपलं मॅ मँगो लस्सी.
ओके, हा ही लस्सी आहे, ही पण लस्सीच आहे, मँगो लस्सी.
आणि वरती अजून एक आपल्या भावाच्या शॉपमध्ये व्हिजिट दिलाय. हा माझा, आपण कधीपासून ओळखतो ते सांगा आता.
आम्ही दोघं एकत्र क्लासला होतो इथे.
कितवीला होतो?
ऍक्च्युली आम्ही दहावीला होतो, दहावीपासून
कुठच्या क्लास कुठच्या क्लासेसमध्ये होतो आपण?
इकडे हायवेला ते
सरस्वती क्लास. ते पण नाही माहिती. भाऊ जरा शाय आहे, कॅमेरा समोर बोलायला लाजतोय तो. त्याला बोललो असं जर लाजून बिझनेस केला तर नाही चालणार.
सरस्वती क्लास.
मी पण पहिला लाजायचो, आता मी लाजत नाही. तर आपला ऍड्रेस तू सांग.
ऍड्रेस जिजामाताची इथं आपण जर टर्न मारतो, बरोबर, जिजामाता स्कूलची टर्न ग्राउंडच्या पुढे.
जिजामाता स्कूल हायवेवरून येताना जिजामाताला आणि आप्पापाड्यातून हायवेवरून येताना हायवेला जाताना बीएमसी ग्राउंडच्या पुढे डाव्या हातालाच आपलं शॉप आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रॉपरली दाखवेन. आपल्या मराठी माणूस आणि कोकणी माणसाला सपोर्ट करा. आणि हा व्हिडिओ खास करून आहे मराठी माणूस सपोर्टसाठी बनवलेला आहे आणि त्यामुळे मी व्हिजिट दिलाय, तुम्ही पण व्हिजिट द्या. आणि ह्याच्यामध्ये जर घरपोच वगैरे काही दूध वगैरे काही पाहिजे तर डिलेवरी, फ्री डिलेवरी होम वगैरे, तर तुम्हाला जर काही चांगल्या क्वांटिटीमध्ये वगैरे दूध वगैरे पाहिजे असेल या कंटिन्यू डेलीमध्ये महिन्याला वगैरे, चल मला त्या दिवशी माझ्या एका मित्रांनी पण विचारलं होतं की भाई मला डेलीचं दीड दीड लिटर दूध लागेल किंवा दही वगैरे, तर ते रेग्युलरली दिलं जाईल, होम डिलिव्हरी भेटेल.
हा हा करू शकतो आपण. राईट, हा देऊ शकतो, देऊ शकतो आपण. दिलं जाईल, दिलं जाईल. हो, भेटेल.
तर तुम्हाला होम डिलिव्हरी पण ते दिलं जाईल. तर तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करून पहा. <laughs> पण भावानी जबरदस्ती केली तर आम्ही आता ट्राय करतोय, बघूया. खरंच तुम्ही ट्राय केला, मी ट्राय केलंय, एक नंबर आहे भावा, शपथ खरंच एकदम घट्ट आहे, घट्ट. हम्म खरंच भारी आहे ना, भारी भारी.
भारी.
तू एकटा बांधतो लाकडावरच ठेवायला सांगितलं मी, लाकडावरच ठेवायला.
आपलं जिजामाता स्कूल आहे. हायवेवरून जेव्हा आपण आप्पापाड्या रोडला जातो इथे आपल्या दादाचं प्रिंट शॉप आहे, कल्पना प्रिंट्स. त्यांना राईट मारला की ही आपली स्टॉ शॉप आहे. आपलं हे वैशिष्ट्य, हे आपला आप्पापाडा रोड आहे, इथे आपली शॉपिंग आहे. आणि हा वरती गेलो की आपल्या आप्पापाडा रोडला लागतो. आणि आप्पापाड्याला जाताना हायवेला जाताना हा रोड. आपल्या शॉपीचं नाव आहे, काय नाव आहे?
वाशिष्ठी शॉपिंग.
वैशिष्ट्य शॉपी. आणि आमचं हेच वैशिष्ट्य आहे की कोकणी माणसाला आपल्या कोकणातून कोकणी माणसाला कोकणी प्रोडक्ट भेटलं पाहिजे आणि हेच माझ्या भावाचं ध्येय आहे. तर प्लीज तुम्ही प्रतिसाद द्या. जय शिवराय, जय महाराष्ट्र, माऊली, श्री स्वामी समर्थ.